जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे संकेत शॉपी म्हणलं की दररोज काहीतरी वेगळी आणि युनिक माहिती द्यायचा प्रयत्न करत असतो. आज सुद्धा तुम्हाला नवीन आर्टिकल तर आणलेलंच आहे, त्याच्यासोबत त्याच्या आर्टिकलचे जे आधीचे मॉडेल होते ते सुद्धा अवेलेबल करायचा प्रयत्न केलेला आहे आपण. तर बघू शकता वेपरफ्लाय 1 आपण अवेलेबल नाही करू शकलो, वेपरफ्लाय 2 असेल, वेपरफ्लाय 3 असेल, वेपरफ्लाय 4 असेल, तर हे सध्या आपण स्टॉक अवेलेबल केलेला आहे क्वालिटीमध्ये. तर पहिल्यांदा वेपरफ्लाय 2 पासून तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा बघून घ्या, हा वेपरफ्लाय 2 आहे. याचा आपण पूर्वी पण अनालिसिस केलेला आहे आणि आता सुद्धा करतोय. पूर्वी जर बघायचं असेल तर भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत त्याचे. तर वेपरफ्लाय 2 हा लुक बघून घ्या आधी वेपरफ्लाय 2 चा. इथं जरा जाड कापड दिलं जातं, कारण की पाय असे बाहेर न येऊ नये म्हणून. बघू शकता इथपर्यंतच येतं. हा इथून जरा कापड फाटण्याचे चान्सेस असतात. आम्हाला जरा हे आलेले कस्टमरचे रिव्ह्यू आलेले, इथं फाटते थोडंसं रगडा वगैरे करताना. तर बघू शकता यामध्ये हे बघा डायरेक्ट ब्रँडिंग सहित येते. आतले इन्सोल दाखवले, आतमध्ये बघा. ओके, कापडची जाळी येते, कापड विथ नायलॉन मध्ये 90% पण नायलॉन म्हणता येणार नाही, कापडच म्हणता येणार ह्याला. बघू शकता. यानंतर तुम्हाला आता ब्रँडिंगचं दाखवतो. सॉरी, हे बघा वेपरफ्लायचं ब्रँडिंग, वेपरफ्लाय नेक्स्ट 2 हे मॉडेल सध्या आपण तुम्हाला दाखवतोय. बघा ब्रँडिंग कसं येतं इथं, झूमचं ब्रँडिंग इथं येतंय छोट्या अक्षरात, नायकीचा सिम्बॉल येतोय. सोल बघून घ्यायचं, सोलचं ग्रिपिंग एक नंबर राहणार आहे. ओके, इथं सुद्धा नायकीचा सिम्बॉल येतोय. ओके, तर या ठिकाणी पण सिम्बॉल येतोय, नायकीचा सिम्बॉल असा सुद्धा येतोय. त्यानंतर मागं बघू शकता. ओके, दुसऱ्या पेअरला इथं बघा नायकीचं डिटेलिंग प्रॉपर राहणार आहे. आणि पंपिंग तुम्हाला दाखवतो आता, पंपिंग दाखवा. हे बघा पंपिंग बघा किती आहे, पंपिंग दाखवतोय. पंपिंग एक नंबर आहे. सील पेन होत असेल, काही होत असेल, कुठलाही व्हेरायटी घ्या यातला. ओके, बघून घ्या. आता महत्वाची गोष्ट, भरपूर लोक म्हणतात की तुम्ही प्राइस सांगत नाही. दादांनो, जेव्हा हा मॉडेल आला तेव्हा 2800 रुपये प्राइस होती. मागच्या महिन्यात आम्ही 2500 विकले, त्याच्या मागच्या महिन्यात आम्ही किती रुपयाने विकले तर तुम्हाला काय सांगायचं, रेट उतरत जातात, त्यामुळे आम्ही प्राइस सांगत नाही. मार्केटमध्ये कधीही डाऊन होऊ शकते प्राइस, त्यामुळं आपण प्राइस कधीच सांगत नाही. कारण की याच्या पुढचं व्हर्जन आलं वेपरफ्लाय 3, तर आम्ही हा शूज कमीत कमी पहिला 3000 रुपयाने विकत होतो, आता पण मागच्या महिन्यात 2500 विकला, अजून कमी झाला रेट. आत्ताचा रेट सांगणार नाही, नाही तर तुम्ही म्हणा तोच रेट होता, परत रेट वाढल्यानंतर काय करणार, असं नाही. बघू शकता वेपरफ्लाय 2चं ब्रँडिंग बघू शकता, प्रॉपर इथं सुद्धा ब्रँडिंग राहणार आहे. डिटेलिंग बघा, झूम एक्स भरपूर लोकांची गैरसमज होते की झूमेक्स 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 नसतं. झूमेक्स एक मॉडेलचं हे नाव आहे, झूमेक्स वेपरफ्लाय 3 असं नाव आहे. बघू शकता इथं लिहिलेलं आहे वेपरफ्लाय 3. झूम करून दाखवा, वेपरफ्लाय 3 लिहिलेलं आहे बघा. त्यानंतर बघू शकता डिटेलिंग बघा, नायकीचं सिम्बॉल. त्यानंतर इथं तारीख वगैरे लिहिलेली आहे, अशी थोडीशी काहीतरी इन्फॉर्मेशन, मला इन्फॉर्मेशन नाही जास्त माहितीची. बघू शकता रबर सोल आलेला आहे बरोबर. हे बघू शकता रबर सोल एक नंबर राहणार आहे, मस्त आहे. इथं कार्बन प्लेटचं थोडंसं सिम्पटम दिलेलं आहे त्यांनी. बघू शकता इथं काय काय लिहिलेलं आहे ह्याच्यावरती, सोलवरती सुद्धा डिटेलिंग काय काय बारीक बारीक लिहिलेले आहे. त्याच्या डिटेल्स मध्ये आता जात नाही मी, क्वालिटी तुम्हाला दाखवतो. महत्वाचं याचं कापड चांगलं आहे, फाटत नाही अजिबात, किती पण यूज करा. भरपूर आम्ही विकलेत, कमीत कमी 500 प्लस शूज विकले त्याच्यातले, पण कुणालाही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही कापड फाटणे किंवा काय. एक नंबर राहणं. भरपूर लोकांना वाटतं की कापड फाटेल का काय, काय नाही, काही प्रॉब्लेम येत नाही याला, अजिबात प्रॉब्लेम येत नाही. येतोय जिथं प्रॉब्लेम आहे ना तिथं मी स्वतः सांगणार, स्वतः सांगणार प्रॉब्लेम येतोय. ओके, त्यानंतर बघू शकता हे मॉडेल आणले, ह्याचं पंपिंग तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पंपिंग आहे त्याचं. त्यानंतर मागचं पंपिंग दाखवतो. ओके, हे बघा. त्यानंतर तुम्हाला हे पंपिंग दाखवतो. पंपिंग क्वालिटी आहे, मस्त पीस आहे, एक नंबर सोल आहे, ग्रिपिंग पण एक नंबर आहे. कोणाचं बजेटमध्ये बसत असेल तर बघू शकता, क्वालिटी मस्त ट्रेल आहे, भरपूर लोक यूज करतात. जास्त हा शूज आहे ना, हा लॉंग रनिंगसाठी यूज केला जातो आणि कॉम्पिटिशनसाठी डायरेक्टली कॉम्पिटिशन करू शकता. भरपूर लोक ह्याचं कंपॅरिझन न्यू बॅलन्स बरोबर करतात, ह्याचं एवढं पंपिंग होत नाही न्यू बॅलन्स इतकं, पण रनिंग करताना तुम्हाला सिनपेन वगैरे आणि पाय पुढे ढकलण्याची प्रोसेस जरा जास्तच करतं, त्यामुळं बिंदास वाटलं तर हा पण घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो वेपरफ्लाय 4. ओके, भरपूर लोक ह्याच्यासाठी थांबलेले. वेपरफ्लाय 4 मार्केटमध्ये अजून कोणाकडे नाही, आपल्याकडे आलाय. किती तारखेला आलाय बघू शकता, आज बेंदूर आहे, बेंद्रा दिवशी आपल्याकडे आलेला आहे. बघू शकता क्वालिटी बघा, ग्रिपिंग तर एकदम भारी दिलेलं आहे, लवकर ग्रिपिंग जाणार सुद्धा नाही, एवढी क्वालिटी ग्रिपिंग दिलेली आहे. ओके, तर यानंतर कार्बन प्लेट दिलेली आहे बघा, डायरेक्टली कार्बन प्लेट ओपन दिसते, वेपरफ्लाय 2 मध्ये दिसत नव्हती. वेपरफ्लाय 2 तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये सोल बघा, ह्याचं सोल बघा, आणि वेपरफ्लाय 2 चं पण तुम्हाला सोल दाखवतो. ओके, मिक्सचर करून 3 in 1 काढलेला आहे क्वालिटीमध्ये. ओके, हे बघा सोल. महत्वाचं काय आहे, कार्बन प्लेट त्यांनी इथं काढायचा प्रयत्न केला, डिझाईन लुक वाईज इथे ते थोडंसं आतमध्ये गेलेलं आहे आणि बाहेर काढलेलं आहे. क्वालिटी मध्ये नो कॉम्प्रोमाइज. सिम्बॉल बघू शकता नायकीचा इथं आहे. त्यानंतर कार्बन प्लेट फायबर प्लेट मध्ये दिलेलं आहे, बघू शकता इथं सुद्धा दिलेलं आहे. वेपरफ्लाय 4 बघू शकता, वेपरफ्लाय 4चं पूर्णपणे ब्रँडिंग दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं सुद्धा कसं लिहिलंय बघा, जसं वेपरफ्लाय 3ला लिहिलं होतं तसंच त्या टाईपमध्ये थोडंसं लिहिलेलं आहे. बघू शकता ब्रँडिंग झूमेक्स त्यांचं ब्रँडिंग.
क्वालिटी मटेरियल आहे. विथ याचे स्पेसिफिकेशन सांगतो तुम्हाला. आता विषय काय झालेला आहे, याच्यामध्ये आरपार जाळीत हात पण दिसत असेल थोडा तुम्हाला, बघा थोडा थोडा हात दिसतोय. जाळी एकदम नाजूक वापरलेली आहे आणि फाटण्याचे चान्सेस वाटत नाहीयेत, कारण की मी हात लावल्यानंतर मला जाणवतंय, कारण की डिझाईन त्यांनी तशी दिली कलरफुल, पण एक नंबर आहे. व्हेंटिलेशनसाठी तसं केलेलं आहे त्यांनी. क्वालिटी एक नंबर आहे, मस्त आहे. बघू शकता नायकीचा सिम्बॉल आतमधलं तुम्हाला आता दाखवतो. हे बघा काय काय लिहिले वाचा आता, आता वाचून यापेक्षा तुम्हीच वाचा. आणि याचा फोटो पण इंस्टाग्राम पेजला अपलोड केलेला आहे, बघू शकता. नायकीचा सिम्बॉल वगैरे, इथं साईज वगैरे मेन्शन आहे. सगळी साईज राहणार आहे 7 ते 10 नंबर पर्यंत साईज आहे. कधी कधी 11 नंबर पण येत असतो, बघू शकता. इन्सोल बॅक न बघा, बॅकला सुद्धा आपल्याला हे दिलेलं आहे त्यांनी, बघू शकता. आणि आतमध्ये सगळी शिलाई दिलेलं आहे. ओके, शूज दिलेले आहे, फाटणे वगैरे शक्य नाहीये. त्यानंतर तुम्हाला इथं सगळे सगळे तर दाखवलंच, आता तुम्हाला सगळ्या शूजचं वेट पण दाखवतो. आणि आता सगळे शूज घालणं शक्य नाही, पण हे जर दाखवतो घालून. ओके, तर बघू शकता. परत प्रथमतः वेट बघा, 222 ग्रॅम. ओके, लाईव्ह वेट असते. उगाच दुकानदार कुठला पण व्हिडिओ दाखवतात आणि कुठलं पण इथं काहीतरी एडिट करून दाखवतात, असं काही नसते आपल्याकडं. डायरेक्ट लाईव्ह वेट असते. वेपर प्लाय 3 मोठी साईज आहे, 10 नंबर साईज आहे, 250. अजून थोडीशी साईज कमी घेतली तर कमी गावणार. तुम्ही बघू शकता Vaporfly 3 something something rate सेमच आहेत, 219 ग्रॅम वेट, एक नंबर लाईट वेट आहेत शूज. तुम्हाला तर लाईव्ह ह्याचे सगळे मी व्हिडिओ दाखवलेच, सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे क्वालिटीमध्ये. ओके, मी स्वतः वेअर केलाय तो पण दाखवतो. बघू शकता मी स्वतः वेअर केलेला आहे. क्वालिटी बघा कशी प्रीमियम आहे, कम्फर्ट बघा, महत्वाचं पंपिंग बघा, महत्वाचं पंपिंग आहे जे सिनपेन वगैरे होणार नाही. आणि ग्रिपिंगचं बघायला गेला तर मी आता उभं राहिलोय तर ग्रिपिंग सटकत नाही, कम्फर्टेबल आहे. पाय पुढं मागं पुढं मागं पण जाईना झालाय. क्वालिटी मस्त आहे, बघू शकता. बघा क्वालिटी बघा. 9/7/2025 रोजी आपण हे व्हेरियंट आपण आणलेले आहेत. मार्केटमध्ये कधी येतात तुम्ही सांगा, हा व्हेरियंट कधी येतोय तुम्ही पण बघा. आज तारीख मी तुम्हाला स्पष्ट सांगितले 9/7/2025, 9/7/2025 हे तारीख आहे आजची. बघू शकता Vaporfly 2 next 2 हे मॉडेल सध्या अवेलेबल आहे. Vaporfly next 3, Vaporfly next 4 हे तिन्ही पण व्हेरियंट आपल्याकडे अवेलेबल आहेत. मार्केटमध्ये एकत्र तिन्ही पण व्हेरियंट कुणाकडेच गावणार नाहीत, तेवढे आपल्याकडे गावणार दादांनो. भरपूर व्हरायटी असते, भरपूर तुम्ही बघू शकता मागं सुद्धा भरपूर शूज अवेलेबल आहेत. क्रॉक्सची जर एवढी व्हरायटी आहे, क्रॉक्स पण दाखवा दादांनो किती व्हरायटी आहे. एवढी व्हरायटी मार्केटला गावली ना, पण सांगल द्या ऐका दादा, व्हरायटी फक्त मार्केटला गावावी एवढी सांगत नाही ऐका ना. आपण एकाच दुकानात मार्केटला मागवून देतो, असलं वगैरे काही नाही, ऑफर लावणं वगैरे काही नाही. प्रॉपर ट्रेंडिंग आर्टिकल ट्रेंडिंगला यायच्या आधी आपल्याकडे असतात. तर बघू शकताय, कुणाला पाहिजे असतील या साईज राहणार आहे 7 ते 10. कुणाला पाहिजे असतील याचा स्क्रीनशॉट काढा. आणि ह्याचे जर फोटो पाहिजे असतील तर इंस्टाग्रामला पेजला जावा. इंस्टाग्राम पेज आहे Sanket Shopi Karad. Okay, संकेत इंस्टाग्रामला सर्च करा Sanket Shopi Karad, तुम्हाला डायरेक्टली सगळ्या अँगलला फोटो येणार, म्हणजे खालून वरून साईडहून कसं असतं व्हिडिओ वगैरे काय काय दिसत नाही तुम्हाला, पण तिथे डायरेक्टली शॉपमधले फोटो असतात. मार्केटमधले आपण कुणाचे फोटो टाकत नाही, त्याचा फोटो घे त्याचा फोटो घे टाकत नाही, इथं डायरेक्ट शूट करतो आणि तिथं टाकत असतो. त्यामुळं इंस्टाग्राम पेजला डायरेक्ट अपडेट पाहिजे असेल तर इंस्टाग्राम पेजला जावा, तिथे डायरेक्ट अपडेट पण असतो. नवीन नवीन व्हेरायटी आलेले लगेच असतात तिथं. तिथं जरा व्हिडिओ कधी कधी बनवायला शक्य होत नाही, कधी कधी माल येतो पण माल बनवायला पण व्हिडिओ मोठा व्हिडिओ युट्यूबला शक्य होत नाही, त्यामुळं बिझी असतो. त्यामुळे लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. युट्यूबला चांगला व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओला कमेंट करा कशी व्हिडिओ वाटला वगैरे. असं आहे, मराठी माणूस आहे, थोडंसं चांगलं बनवायचा प्रयत्न करतोय, एवढं बनत नाही पण समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट, लाईक करा, शेअर करा. जे मुलं पोलीस भरती, आर्मी भरती, फॉरेस्ट भरती, लॉंग रनिंग, मॅरेथॉन, काही रनिंगचे काही distance, long running distance, short running distance, त्यांच्यासाठी आपल्याकडं भरपूर व्हरायटी आहेत. कुणाला फोन केला, नंबर खाली दिलेलाच आहे, त्यांनी डायरेक्ट फोन करा. फोनचा उत्तर मिळाला नाही तर रिटर्न फोन करतोय आम्ही. खरं थोडंसं कुठं कामात असलो तर फोन उचलत नाही कधी कधी, पण रिटर्न करणार, बिंदास रिटर्न करणार तुम्हाला. रिटर्न केल्यानंतर डायरेक्ट व्हॉट्सअपला SMS करा. काही काही वेळेस काय होतं, गडबडीत असतो, त्यामुळे व्हॉट्सअपला SMS करा डायरेक्टली, काय असेल ते मी तुम्हाला उत्तर देणार. दादा, उत्तर पहिल्यांदा नाही मिळालं तर अजून एकदा मेसेज करा, म्हणजे तुम्ही मेसेज करा, तुम्हाला उत्तर हा मिळणारच, फिक्स फिक्स. ओके, आणि काय पाहिजे असेल तर डायरेक्ट शॉपला या. शॉपचा ऍड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. शॉप आपलं कराड महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्र सातारा कराड मलकापूरमध्ये आपलं शॉप आहे. डायरेक्ट या कराड मलकापूर शास्त्रीनगरच्या पाठीमागे, नवरंग हॉटेलच्या पाठीमागे शास्त्रीनगरमध्ये तुम्ही डायरेक्टली शॉपला व्हिजिट करू शकता. अधिक इन्फॉर्मेशनसाठी कॉल करा. जय महाराष्ट्र.